प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना आदरांजली व्हायची आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक शिवछत्रपतींच्या या ठिकाणी प्रतिमेचं पूजन होत आहे. निश्चयाचा महामेरू, बौद्ध जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी, मराठी मनाच्या हृदयावर ज्यांचं नाव कोरलेले असे आदर्श राजे शिवछत्रपती यांच्या प्रतिमेचं पूजन झालेले आहे शिवसेना उपनेते प्रकाशजी पाटील साहेब यांच्या हस्ते. यानंतर आमदार शांताराम मोरे साहेब यांना विनंती करतो, आपण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करायचा आहे. भिवंडी ग्रामीणचे कार्यसम्राट आमदार, खऱ्या अर्थानं आजच्या कार्यक्रमाचे आयोजक शांतारामजी मोरे साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी प्रतिमा पूजन झालेले आहे. जे युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रभुदासजी नाईक, आपणास विनंती आहे, आपण धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करायचा आहे. आजचा जो कार्यक्रम आहे तो युवा सेनेचा या ठिकाणी कार्यक्रम आहे आणि जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी आपण धर्मवीर आनंद दिघे साहेब संपूर्ण ठाणे आणि पालघर जिल्ह्याच्या या ठिकाणी शिवसैनिकांच्या मनामनामध्ये असलेलं नाव म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेब. ज्येष्ठ पत्रकार शरदजी पाटील साहेब विनंती, आपण दीप प्रज्वलनामध्ये सहभागी व्हायचं आहे. सर्वच मान्यवरांना विनंती, आपण दीप प्रज्वलन करावं. जीप सदस्य राजेशजी मुकणे, मितालीताई बागुल, चिंचघरच्या सरपंच, ज्या नगरीमध्ये हा कार्यक्रम होत आहे त्या चिंचघर गावच्या सरपंच कुमारी प्रेमा बबन नांगरे, ग्रामपंचायत सदस्य कैलासजी ठाकरे आणि युवा सेनेचे सर्व मान्यवर, आपणास विनंती आहे आपण दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे. आणि आपण आपल्या संस्कृतीप्रमाणे दीप प्रज्वलन करत आहोत. दिवा हे मांगल्याचं एक प्रतीक आपण म्हणून म्हटलं जातं आणि या दीपेची ज्योती प्रज्वलित करून आजच्या कार्यक्रमाचा आपण या ठिकाणी शुभ उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे. दीप सदस्य राजेशजी मुकणे, मितालीताई बागुल, सरपंच या पुढे, उपजिल्हा प्रमुख संगीताताई ठाकरे, महिला आघाडीच्या रेश्माताई पाटील, संगीताताई ठाकरे यांच्या हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे. उपजिल्हा प्रमुख सुनीलजी पाटील, तालुका प्रमुख निलेशजी पाटील, आपणा सर्वांच्या या ठिकाणी विनंती आहे आपण दीप प्रज्वलन करावं. आणि यानंतर मान्यवरांना विनंती आहे आपण व्यासपीठावर येऊन आसनस्थ व्हायचं आहे. युवा सेनेचे निद्रेश पाटील, उपजिल्हा युवा अधिकारी आणि तालुका युवा अधिकारी संदीप पाटील आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी अतिशय मेहनतीने या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
उपतालुका संपूर्ण टीम आहे युवा सेनेची. या लोकांनी वाडा शहर प्रमुख राजेंद्र पाटील, उपतालुका प्रमुख संतोषजी गोळे, नितीनजी पाटील, विनोद पाटील, आपणा सर्वांचं या ठिकाणी स्वागत. भिवंडी तालुक्यातून आलेले पाठारी साहेब, आपलं सुद्धा हार्दिक स्वागत. निलेश पाटील तालुका प्रमुख हे दीपक प्रज्वलन करत आहेत. रफिकजी मेमन आमच्या कुडूस व्यापारी संघटनेचे आणि कुडूस गावातील प्रतिष्ठित या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे युवा सेनेच्या वतीनं. असे आदरणीय प्रकाशजी पाटील साहेब यांचं स्वागत उपजिल्हा युवा अधिकारी निळकंठ पाटील आणि तालुका युवा अधिकारी संदीप पाटील यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. युवा सेनेचे उपजिल्हा युवा अधिकारी निळकंठ पाटील, युवा सेना मुकेश चव्हाण यांनी आमदार साहेबांचं स्वागत करायचं आहे. शाल आणि पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांचं स्वागत होत आहे. यानंतर युवा सेना जिल्हा प्रमुख प्रभुदासजी नाईक साहेब यांचं स्वागत. यानंतर आपले मार्गदर्शक आणि ज्येष्ठ पत्रकार साप्ताहिक शब्द मशालचे संपादक शरदजी पाटील, प्रेमा नांगरे यांचं स्वागत स्वप्नील पाटील आणि प्रवीण पाटील यांनी करायचं आहे. या शाळेमध्ये जो कार्यक्रम संपन्न होत आहे, अल्पेश जाधव, विभाग प्रमुख रोशन पाटील, विभाग प्रमुख विनोद पाटील, अरुणजी मध्ये झालेली सूचना आणि त्यानंतर या सर्व टीमने हा कार्यक्रम आयोजित केला. आपल्या पालकांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचले. सगळ्यांचं या ठिकाणी साहेब कौतुक करत आहेत. त्याचबरोबर प्रभुदासजी नाईक, आमदार साहेब आणि शरद पाटील साहेब या सगळ्यांच्या
मध्ये आम्ही आम्ही सूचना मांडल्यानंतर लगेच आम्हाला अनुमोदन केल्याबद्दल आम्ही आमच्या शिवसेनेचे उपनेते प्रकाशजी पाटील साहेबांचा आम्ही धन्यवाद करतो. का युवासेना वाडा तालुका वाडा शहर जे आपण गुणवंत विद्यार्थी इथे जमवण्यासाठी आमच्या युवासेनेच्या ज-, जेवढे पण पदाधिकारी, जेवढे पण मुख्याध्यापक आम्ही ज्या ज्या शाळेमध्ये गेलो त्या त्या शाळेतील सगळ्या मुख्याध्यापकांनी आम्हाला मदत केली आणि त्यांचे काही प्रश्न होते ते प्रश्न स्वतः ते आपल्याला मांडणारच आहेत. आमच्या शिवसेनेच्या प्रत्येक जे पदाधिकारी आहेत तालुक्याचे असतील त्यांनी सर्वांनी आम्हाला मदत केली. या सर्वांचं आम्ही आभार व्यक्त करतोय आणि इथे शाळेत पालकांचे आम्ही स्वागत करतोय. धन्यवाद.
आजचा हा कार्यक्रम संपन्न होत आहे. सर्वप्रथम आपण दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी गुणगौरवाला सुरुवात करणार आहोत. पहिली शाळा आहे आत्मा पब्लिक स्कूल, जिथं मोडी सुद्धा या विद्यार्थ्यांचा गौरव होत आहे. पुढील शाळा सरस तयार राहायचं आहे. संस्कृती कृष्णा वारगडे ब्याऐंशी टक्के गुण आहे, येऊन सन्मान स्वीकारायचा आहे. मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आलेला आहे. भिवंडीचे तालुका प्रमुख श्रीधर खारीक साहेब सन्मान करणार आहोत. आपल्या परिसरातील डोंगासले येथील एक विद्यार्थी आहे सौरभ काशीनाथ पाटील हा झालेला आहे आणि आमच्या पुरुष परिसरातील सी ए असणारा हा पहिला विद्यार्थी आहे. आले का सौरभ? आला. या सर्व पहिला सी ए आहे आणि त्याचा या ठिकाणी आदरणीय पाटील साहेब आणि आदरणीय आमदार साहेबांच्या हस्ते सन्मान चिन्ह आणि शाल देऊन स्वागत. त्याचं मामाचं गाव आहे आणि आई वडील दोघे शिक्षक आहेत, प्राथमिक शिक्षक आहेत. तर या विद्यार्थ्यांना अतिशय आणि पालकांचं अभिनंदन, मान्यवरांच्या हस्ते गौरव होत आहे. यानंतर तेजल रमेश कोहरा, शासकीय माध्यमिक आश्रमशाळा कुंज, भार्गवी संजय पाटील हिचे पालक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा या ठिकाणी गौरव होत आहे. तुषार वाकळे पाटील साहेबांना मी विनंती करतो आणि आमदार महोदयांना आणि अन्य मान्यवर, कंपनी ही एक नामवंत कंपनी आहे, या ठिकाणी एच आर मॅनेजर म्हणून काम करतायत आणि कंपनीमध्ये नोकरी करता करता त्यांनी आपलं लॉची पदवी संपादन केली आणि विद्यार्थिनीचा या ठिकाणी सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात येत आहे. मंगेशजी चौधरी, नासिर बेसुसे यांच्या हस्ते. प्रावीण्य मिळवलेले हे विद्यार्थी आहेत. या विद्यार्थ्यांना आपण सन्मान चिन्ह गारगावच्या विद्यार्थ्यांचा गौरव करायचा आहे. श्रीधर खारीक साहेब आणि भक्ती विष्णू पाटील, सॉरी पाटील आहे विद्यार्थिनी आणि पटेल वाणिज्य शाखा. आता जे आपण गौरव केला ते विज्ञान शाखा शफीक भाई मेमन आणि शफीक भाई शेख हे या ठिकाणी आपल्या शुभ हस्ते किशोर गोतारणे चौऱ्याहत्तर पॉईंट सतरा गुण. नंतर कला शाखा आहे कुंदन गंगा सुद्धा आपण कौतुक करायचं आहे. मोरे अश्विन दयानंद, भोईर पल्लवी विनोद, आलचंदा. यानंतर पुढील विद्यार्थी आहे खिराडे आदित्य रंजन, द्वितीय क्रमांक याला विज्ञान शाखेमध्ये प्रथम क्रमांक विद्यालय उचाट आणि पल्लवी किशोर जाधव या ठिकाणी वेळात वेळ काढून आपल्या गौरवासाठी हजर झालेले आहे. यानंतर देऊन या विद्यार्थिनीचा गौरव होत आहे. त्यांनी कृपया बसायचं आहे, ज्यांनी बक्षीस घेतलेले आहे त्यांनी जाऊ नका. प्रमाणपत्र स्वीकारायचं आहे. J D Memon English school Patil त्यांच्या कन्येचं या ठिकाणी ते सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र स्वीकारत आहेत. अलका शेख तयारी करायची आहे, सगळं साहित्य त्या ठिकाणी तयार ठेवा. नियुक्तीपत्र आपण आपल्याला हवी पाटील विद्यालय यांनी हा जो हॉल उपलब्ध करून दिला.